नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM video मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी भाषा दिन या विषयावर सुंदर भाषण. माझ्या मराठीची गोड मधुर वाणी, माझ्या मराठीची गोड मधुर वाणी. मराठी भाषा माझी महाराष्ट्राची राणी, मराठी भाषा माझी महाराष्ट्राची राणी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, प्रथम सर्वांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 27 फेब्रुवारी आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करत आहोत. कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा हा जन्मदिवस आहे. कुसुमाग्रज हे मराठी भाषेतील प्रसिद्ध कवी, नाटककार, निबंधकार आणि लेखक होते. त्यांनी अनेक मराठी सरस कथा, कादंबऱ्या, नाटके, कविता, निबंध इत्यादी लेखन केले. कवी कुसुमाग्रज हे जनमानसातले कवी होते. त्यांचे वर्णन सरस्वतीच्या मंदिरातील दैदिप्यमान रत्न असे केले आहे. त्यांचे साहित्य वाचकांना विचारांनी समृद्ध करते. माझ्या मराठी मातीला लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, अशा शब्दात त्यांनी महाराष्ट्राची थोरवी गायली. त्यांचे नटसम्राट हे नाटक अजरामर ठरले. त्यांचा विशाखा हा काव्यसंग्रह भारतीय साहित्यातील उत्कृष्ट काव्य ठरले. मराठी ही सर्वांगसुंदर भाषा आहे. ती अनेक संतांच्या कीर्तन, भारुडे, ओव्या व भजनांनी सजलेली आहे. प्रतिभा संपन्न लेखकांच्या लेखणीने समृद्ध झाली आहे. संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचा गोडवा अमृतापेक्षाही अधिक मानला आहे. कवी कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर, वि. स. खांडेकर, पु. ल. देशपांडे, शांता शेळके या सर्वांनी मराठीचे महत्त्व वाढविले आहे. मराठी ही मराठी माणसाची लाडकी मायबोली भाषा आहे. भारतातील 22 अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. गोवा व महाराष्ट्र राज्यांची अधिकृत राजभाषा मराठी आहे. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी ही तिसरी भाषा आहे. देववाणी संस्कृत भाषा ही मराठी भाषेची महामाय म्हणून ओळखली जाते. मराठी भाषेचे कौतुक करावे तितके थोडेच आहे. आपण मराठी भाषेचा विकास कसा होईल याचा विचार करावा. मराठी भाषेतून शिक्षण घ्यावे. मराठी वाचन लेखन शिकावे. शेवटी मला म्हणावेसे वाटते की लाभले आम्हांस भाग्य, लाभले आम्हांस भाग्य, बोलतो मराठी, बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य, जाहलो खरेच धन्य, ऐकतो मराठी, ऐकतो मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन सुंदर भाषणांसाठी आमचे KM video अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.